ही नालायक बोड्याची मला त्या दिवशी म्हणत होती, आमच्या ग्रुपमध्ये मी तुला कन्सिडर नाही करत कारण आम्हाला कुणालाच तुझ्यावरती विश्वास नाही.
हो.
आणि तुला कुणावरती विश्वास आहे? त्या सटवीवरती होय?
कोणची सटवी?
ती का वरती जाऊन बसली?
सटवी.
हा, आम्हाला तुझ्यावरती विश्वास नाही अजून.
सटवी वरती बाय.
मला माहित नव्हतं रे इतक्या लवकर पलटतील.
ऐक ना, पण आपण दुसरीकडे गेलो तर लगेच बोलते, गेले ना तुम्ही तिथं, किंवा मी तिथं गेली तर तुला ती बोलणार, किंवा तू तिथं गेली तर आम्हाला ती बोलणार, आणि ती गेली आता त्याचं काय?
तिचं जे डोक्यात चाललंय ना आता की ही पण माणसं ग्रॅप करायची, ही पण माणसं, तिचं काय होणार माहितीये? ती आपल्यांना पण गमवून बसणार आहे.
घर का ना घाटका.
एक्झॅक्टली हे होणार आहे तिच्यासोबत आणि तेव्हा ना तिचं गेम पूर्ण ढासळणार.
ही सोडून जाईन, इकडे जाईन, तिकडे जाईन.
मी तुला सांगू का, मी सगळ्यात जास्त क्लोज तिच्या होते, पण आता ना गेले तीन चार दिवस झाले मी तिला सोडून ना राधा आणि तुझ्यासोबत जास्त कनेक्शन फील व्हायला लागलं मला.
मी आज दुपारीच तिच्यासोबत नाही का खूप वेगळ्या काहीतरी विषयावर बोलले होते, पण बावळट आहे मी, मी उगाच विश्वास ठेवला तिच्यावरती. असं वाटतंय की तुम्हाला पण सांगून टाकावी एखादी गोष्ट.
सांग की ग.
काय सांग ना.
आता असं रिॲक्ट नका करून, जरा जोरात बोलू पण नका. काय चोरी मी केली होती
माहिती होतं आम्हाला.
अच्छा.
आणि मी सांगणार होते, पण लोकांनी एवढा केऑस केला की माझं असं झालं की ओके ठीक आहे, थोडं थंड होऊ दे मग सांगता येईल, पण ते थंड झालंच नाही.